काही पारंपरिक पदार्थ काळाच्या ओघामध्ये हळूहळू विस्मरणात चाललेले आहेत, पण ते अतिशय पौष्टिक आहेत. पूर्वी घरोघरी बनवले जायचे. तर अशीच एक रेसिपी आज आपण पाहतोय. त्यासाठी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला चांगली उकळी आली की हे जे पीठ आहे आपण मिक्स करून घेतलेलं ते थोडं थोडं घालायचं आणि सतत हलवत याला आपल्याला शिजवून घ्यायचं. पीठ अशा पद्धतीने चांगलं शिजलं गेलं की यामध्ये आपल्याला मीठ घालायचं, ठेचून घेतलेला लसूण घालायचा आणि पुन्हा याला 2 मिनिटं आणखी शिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. तर पीठ आपलं चांगलं शिजलं गेलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचं आहे. हे पूर्णपणे गार झाल्यानंतर अशा पद्धतीने एखाद्या मातीच्या भांड्यात हे घालायचं आहे आणि रात्रभर किंवा 7-8 तास असंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला दही किंवा ताक घ्यायचं आहे. दही घेतलं असेल तर त्यामध्ये पाणी घालून त्याचं ताक बनवून घ्यायचं किंवा डायरेक्ट ताकही घेऊ शकता. आता हे जे आंबील आहे एका ग्लासमध्ये घ्यायचं, त्यामध्ये गरजेनुसार आपल्याला ताक घालायचं, जिरेपूड घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि हे पिण्यासाठी तयार आहे. तर अतिशय पौष्टिक असं हे नाचणीचं आंबील तयार आहे. यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि खूप पौष्टिकही आहे, बनवायला अतिशय सोपं आहे आणि विशेष म्हणजे आपलं पारंपरिक आहे.